नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube channel आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. हे बघा शेतकरी मित्रांनो, राउंडअप 1 लिटरचं कपाशीमध्ये चालतं का? हमखास चालतं शेतकरी मित्रांनो, 100% चालतं. आपण आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहे कशा प्रकारे फवारणी करता, काय करता. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपली फवारणी चालू आहे. कशा प्रकारे फवारणी केली आधी ते बघा शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट फवारणी नका करा. आधी सगळ्यात पहिले पूर्ण समजून घ्या कशा प्रकारे केली जाते फवारणी, कुठली काही तोटे काय. बघा तुम्ही बघू शकता लाईव्ह आहे, कुठलाही आपण नुसतं सांगत नाही, आपण जे स्वतः आपल्या शेतामध्ये यूज करतो. तुम्ही आपल्या पहिल्या चॅनल जर पहिले सबस्क्रायबर असतील तर आपल्या माहिती आपण जे सांगतो ते आपण यूज करतो तेच आपण सांगतो, रिकामा आपण बडबड करत नाही. आपण 15 ते 20 लिटर पंपासाठी 80 ते 100 ml अशा प्रमाणे आपण त्याच्यामध्ये यूज करू शकतो पंपासाठी, एका पंपासाठी. तुम्ही आता बघू शकता ही आपली जवळजवळ 1 ते 1.5 महिन्याची कपाशी, या दरम्यान आपण या कपाशीमध्ये फवारणी करू शकता. याच्यापेक्षा छोटी असेल तर फवारणी नका करा, कारण की ती कवळी असते. हे बघा आता पूर्ण गवत झालेलं आहे. आता तुम्ही पुढे पाहणार कशा प्रकारे फवारणी केली जाते, आधी समजून घ्या, पहिले पूर्ण व्हिडिओ बघा शेतकऱ्यांनो, तरच फवारणी करा. खाली पडलं तर चालून जातं शेतकऱ्यांनो, फक्त शेंड्यावर पडायला नको, बस हीच काळजी घ्यायची आपल्याला. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहे. हे बघा शेतकऱ्यांनो कशा प्रकारे फवारणी केली. खाली जे आपण आपला जो पंप आहे तो साधा पंप आहे, फक्त आपण काय केलं आहे शेतकरी मित्रांनो, जो नोझलच्या ठिकाणी आपण ते झबं लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हवा चालू असते, जेणेकरून फक्त खाली फवारा उडेल, शेंड्यावर फवारा उडायला नको शेतकरी मित्रांनो, ही काळजी घ्यायची आहे. पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्या शेंड्यावर आपला त्याचा राऊंडअपचा फवारा पडायला नको. खाली कुठेही पानावर किंवा आपल्या आपल्या फांदीवर कुठेही पडो त्याचा काहीच इफेक्ट होत नाही शेतकरी मित्रांनो. आता पाऊस पण म्हणजे ठीकठाक येतं, त्याच्यामुळे आपले लवकर निचरा पण होत नाही, म्हणजे त्याच्यामुळे निंदायला बाया वगैरे भेटत नाही. त्याच्यामुळे आपण राऊंडअपचा आपण दरवर्षी उपयोग करतो. आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतो. बघ कशा प्रकारे फवारणी करता शेतकरी मित्रांनो. रिवर्स चालायचं आहे, समोरून चालायचं नाही, जेणेकरून ज्या गवतावर आपले फवारा मारला त्याच्या पाय पडल्यानंतर आपल्याला रिझल्ट भेटत नाही. खाली कुठेही पडला तर काहीच वांदा नाही शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्याला वर वर पडायला नको शेतकरी मित्रांनो, बस एवढीच काळजी घ्यायची आपल्याला. नियोजन कसं वाटलं शेतकरी? जर आपली पहिली फवारणी किंवा दुसरी फवारणी किंवा आपला खत व्यवस्थापन बाकी असेल तर आपल्या चॅनलवर जा, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपण सर्व काही नियोजन सांगितलेलं आहे व्यवस्थित. फक्त आपल्या शेंडावर पडायला नको, खाली पडला तर काहीच त्याचं टेन्शन नाही शेतकरी मित्रांनो. 80 ते 100 ml आपण एका 15 ते 20 लिटर पंपासाठी वापरू शकतो. काहीच इफेक्ट होत नाही शेतकरी मित्रांनो, काहीच इफेक्ट होत नाही, काहीच नाही. आपण दरवर्षी मारतो, काहीच इफेक्ट होत नाही, काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
हे बघा, आपला पूर्ण प्लॉट आहे 3 एकरचा आणि तिकडे पण मोठा प्लॉट आहे 7 एकरचा. आपण सर्व नियोजन सांगत असतो शेतकऱ्यांना आपल्या चॅनलमार्फत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला पण लाईक करा. आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्त खर्च होणार नाही, कमी खर्चात आपली शेती परवडेबल राहील. धन्यवाद.